Sagar या गोलंदाजाला पंचांच्या उजव्या यष्टीच्या बाजूने गोलंदाजीसाठी सज्ज. मात्र क्रिकेटमध्ये दांडगा अनुभव असलेला प्लेअर आपण ऑन the popping क्रीजवरती पाहू शकाल. नरेशला पाहू शकाल, डावखुऱ्या हाताचा फलंदाज. In the language of the cricket we are seen the one of the harmful batsman on the popping crease, Naresh. Block hole पद्धतीचा चेंडू, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र. Yes, it's a bowled. हा मात्र यष्टीची बाद झालाय फलंदाज नरेश. याच्या खेळीचा मात्र मैदानामध्ये अंत डीजे आहे. नरेश याचं मात्र चांगलं योगदान राहिलं. 9 चेंडूमध्ये 30 धावा टाळ्या झाल्या पाहिजेत. पाठीराख्याने विनंती असेल, 9 चेंडूमध्ये 23 धावा स्वतःच्या फालोत्रीवरती खेळून काढल्यात. चांगलं योगदान झालंय. मध्ये त्याची जागा सावरण्यासाठी मैदानामध्ये आलाय. या मैदानाचा विचार केला असता या हिरवल मैदानामध्ये, या हिरवल जंगलाच्या मध्ये आपण चौफेर चौफेर पाहिलं असेल, हिरवल हिरवल जंगल आपल्याला पाहायला मिळतं आणि या जंगलाच्या मध्ये आपण हे सामने, ही मॅच आपण रंगतदार पाहत आहोत. BCC चिंचवली आयोजित ही स्पर्धा, चांगलं आयोजन आणून दाखवलं. आयोजनचे सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून मी सहर्ष स्वागत करतोय. नौका फलंदाज मैदानामध्ये आलाय खैरवाडी संघाचा समाधान. स्क्रीनवरती आपण पाहतो आहोत समाधान. निश्चितच बॉडी लँग्वेजचा विचार केला असता बॉडी लँग्वेज मात्र सांगते एक हार्ड हिटर म्हणून याच्याकडे पाहिला जातील. ताकदीचा फटका कमी पडलाय, क्षेत्ररक्षक डाऊन कॅच झेल घेईल का? आणि इथे सुरेख झेल टिपलाय. लॉंग आर्मच्या क्षेत्रामध्ये लॉंग आर्मच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक होता आणि फलंदाजाला परतावं लागेल. आवल्या पायी माघारी जाताना दिसेल समाधान या फलंदाजाला. ठोक डीजे. पण पाहू शकाल यूट्यूबच्या माध्यमातून सर्व जगभर घरबसल्या स्पर्धा पाहू शकाल आपण. निश्चितच ब्रदर्स स्पोर्टच्या माध्यमातून क्लीन अँड क्लॅरिटी आपण पाहू शकाल. कॅमेरामॅन, पूर्ण मॅनेजमेंट टीम असेल, रोशन म्हात्रे कॅमेरामॅन असतील, तसेच ऑपरेटर आपण पाहू शकाल, PC operator Vicky पारदीला आपण पाहू शकाल. यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून जगभर आपण पाहू शकाल.
HATRICK BALL, HATRICK BALL आहे.
हायट्रिकच्या उंबरट्यावरती आहे गोलंदाज. इथे हायट्रिक मिळवली आहे गोलंदाजानं. फलंदाज पुन्हा एकदा बाद होईल.
विचार केला असता यूट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण लाईव्ह कव्हरेज करतोय आणि घर बसल्या प्रेक्षक.